नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण व्हिडिओ काढतोय, भरपूर म्हणजे कालचा दिवस. तर मित्रांनो, आम्ही दोघंही जण भरपूर असे आजारी झालेलो आहे. तर हे माझी भूमिका, भूमिकाला काय झालंय?
मला सर्दी खोकला झालाय.
सर्दी, सर्दी खोकला झालाय, ताप पण आलाय.
भरपूर दिवसांपासून सर्दी झाली आणि त्याचं रूपांतर खोकल्यात झालंय आणि माझ्यामुळे यांना पण सर्दी झाली.
हा हा मला तर इतकी सर्दी झाली ना याच्यामुळं. माझी कशी सर्दी माहिती आहे का, सकाळी जाती नाही, सकाळी येते बारा एक वाजेपर्यंत, मग दुपारी जाते निघून, परत संध्याकाळी येते, मग परत सकाळी येते.
दुपारी जाते.
असं का होतं? ही सर्दी कुठून आणली, कोणी आणली ही सर्दी?
बाय the way फायनली यांनी कटिंग केलेली आहे.
हा हा नाही बरोबर,
लय छान कटिंग केली आहे. सगळ्यांनी सांगा कशी दिसते कटिंग. माझ्यामुळे ही कटिंग तरी झाली नाही तर एवढा जुबा झाला होता केसाचा.
जुबा नाही आहे, एकदम चुकीचं झालेलं आहे. कारण की इतके वाढून ठेवले होते केस, मी आता हातात पण येत नाही. मला असं वाटू राहिलं नाही का डायरेक्ट अख्खं वावर मोकळं झालंय माझं. हा काहीच नाही राहिलं, असं डायरेक्ट डोकं डायरेक्ट असं हलकं हलकं झालं नाही का. पण हे चुकीचं केलंय पोरीनी. आणि तिचे केस मी कापू शकत नाही ना हो. तिचे केस कापल्यानंतर कसं वाटत, ए तुझी बायको टकली, ए तुझी बायको टकली, ए तुझी बायको टकली, सगळे मला तेच बोलतील.
आणि जर माझ्या थोडी जरी तुम्ही केस कापली तर मी टकली होणार, पूर्ण टकली होणार.
हम्म.
त्यामुळे हे पर्यायच नाही. एवढं नाकात घालते का, एवढं जवळ घेऊन काय करते कधीच घालते.
अगं बरोबर धरलंय मी कॅमेरा भूमी.
इथं मला एक तर सर्दी झाली.
अगं सर तू घाबरू नको, तुझ्या नाकातलं काहीच दिसत नाही याच्यात.
छी, माझ्या नाकात काय हायच नाही, पाणी पाणी झालंय सगळं.
हा खरंय खरंय, पाणी पाणी झाले. मग ते पाटलाचा व्हिडिओ मित्रांनो, तुम्हाला तो पाटलाचा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि एकदम कन्सेप्ट आपली होती, आपली कन्सेप्ट होती, फक्त पाटील भूमीला बनवलं होतं.
आणि जर कोणी बघितलं नसेल तर पटकन
आणि त्यानंतर सगळं बेकार.
फेकू.
हा काय ओके.
ओके, काय नाही. आणि जर कोणी बघितला नसेल तर पटकन जाऊन बघून या माझ्या इन्स्टा आयडीला, ऑफिशियल भूमिका.
आणि युट्यूबला पण आहे, युट्यूबला पण सोडलंय मी.
हो, युट्यूबला पण आहे, तरी पण माझ्या इन्स्टाला बघा.
हा आणि मित्रांनो, तो इंद्रधनुष्य किती भारी आला होता ना असं मागून, एकदम खतरनाक.
हा, ऍक्च्युली तेव्हा पाऊस पडत होता.
तो आम्ही व्हिडिओ पूर्ण पावसात काढलेली आणि तो पावसात काढल्यानंतर आम्हाला एकदम खतरनाक खतरनाक मध्ये सुचलं होतं. पण अजून काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करू. तुम्हाला तो व्हिडिओ आवडलाय का नक्की कमेंट करून सांगा.
आणि आता माझ्या
काय झालं तुला पोरे? हा
आणि माझ्या इन्स्टाला आता मी असेच छान छान कॉमेडी व्हिडिओ सोडणार आहे. सो प्लीज सगळ्यांचा मला सपोर्ट असू द्या.
हम्म.
आणि यूट्यूबला सुद्धा सोडणार आहे आणि थोड्याच दिवसात माझे सुद्धा यूट्यूबचे ब्लॉग चालू होणार आहे. सो बघायला अजिबात विसरू नका.
हो, सो बघायला अजिबात विसरू नका. तर मॅडम आज मस्तपैकी अख्ख्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे भांडे आहे ते सगळे घासत आहे.
काहीतरी नाश्त्याचे भांडे आहेत हे सगळे.
भरपूर असे भांडे. एवढी नाश्त्याचे भांडे बाबा, मला वाटलं आम्ही थोडे माणसे आहे, पण आम्ही भरपूर माणसे आहे.
हा, मग नाश्ता कोण काय कमी लोक नाही, थोडे माणसं. आपण किती माणसं सांगू का?
हा
सहा नाही सॉरी, दोन जोड्या दोन जोड्या हा आणि पाच सहा, मम्मी आणि भाऊजी सहा आणि एक मामा सात.
चार. हम्म.
हा आणि ओ सात.
हम्म.
आणि समीर होता, समीर गेलेला आहे काल.
चल. हम्म.
म्हणजे सात जण, सात जणांचा स्वयंपाक भरपूर असतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट अशी बोलायची की तुम्हाला की आता आम्हाला दवाखान्यात जावंच लागणार आहे. नाही गेल्यानंतर डोकं, त्यानंतरून डोळे, ताप, खोकला, हे असं इतकं बेकार सिस्टीम होणार आहे ना, काहीच सांगतात नाही.
हा ना, भेंडी.
काय म्हणते बाबा?
सिरियसली लय लय दुखतंय असं ना, असं सन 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 होतंय सर्दी. आणि एकतर काय झालंय ना का ऋतूच कळत नाहीये नेमकं कोणता आहे.
हा,
पाऊस येतोय, ऊन पडतंय, थंडी पण वाजतीये, त्यामुळे कळतच नाही नेमकं चाललंय तरी काय. आणि उद्या सकाळी
आणि ऊन पडतं, ऊन असले तर पाऊस पडतो, असा पडतो ना त्याला गावाकडे म्हणतात भोंगळा पाऊस. नाही खरं आहे. काय तुमच्याकडे काय म्हणतात?
<laughs> आमच्या इकडे काहीच नाही म्हणते त्याला, ऊन वा ऊन पाऊस असं म्हणते.
तुमच्याकडे काहीच नाही म्हणतात ऊन पाऊस नाही, आमच्या इकडे म्हणतात भोंगळा पाऊस. मग तो इंद्रधनुष्य असा येतो वरून, आ क्वालिटी शेट एकदम बेकार.
हा. आणि काल मला हे म्हणताय, ए ते बघ इंद्रधनुष्य दिसतंय, आला इंद्रधनुष्य आला. ऊन आणि पाऊस दोन्ही सोबत पडल्यावर इंद्रधनुष्य येतो.
हा तुम्ही सांगा मित्रांनो, या बारीक पोराला सांगावं लागेलच ना मला की इंद्रधनुष्य आल्यानंतर आ इंद्रधनुष्य आला, मग पोरगी वरून बघते, हा इंद्रधनुष्य दिसला बा मला.
गप्प बसा, मी बारीक विमान झाले ए भूमी विमान.
<laughs> लागे रे.
आणि खरं सांगू, हे मला अजून पण बारीकच समजतात. कुठे गेले ना नुसते असं हात धरून चालतात, असं नुसतं असं धरतं कसं माणूस आहे, चल असं चल, असं लहान बाळाचं समजतात, मी जसं हरवणारच आहे.
आता तुम्ही सांगा, हे आपलं एकतर बिंडोक, सॉरी, ही भूमी नवीन आहे आपली इथं, म्हणजे आता तिला दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले तिला काही नाही माहिती.
नवीन नाही, आता मला सगळं माहितीये.
तिला काय माहिती बोल.
मला माहितीये ऑलमोस्ट संगमनेर मला माहितीये. ओके ठीक आहे, चला हा फिरण्याचं सोडून द्या.
मग हिला तुम्हाला खोटं नाही बोललं, तिला नेहरू चौकात सोडून आलो ना मी, हिला काहीच कळणार नाही अजिबात, हिला काहीच कळणार नाही.
आम्ही दिवाळीच्या टायमा मला लगेच कळेल सगळं, लगेच कळेल.
तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस गणपती होते बरं, गणपती होते, मस्तपैकी मोठा आरस लावला होता नाही का तिथं, I think त्या कुठं जोशी हॉटेल पाशी लावला होता तो आरस मोठा.
मी लगेच, मी पायी पायी पण येऊ शकते.
एक बाई आहे ना, चपला आहे का चपला, चपलामध्ये तिची एवढी मोठी दोरी गुंतली, डायरेक्ट बाई थांबून घेतलं तिने.
हा
आणि कशी काढती, अशी अशी काढते. अगं तिला म्हणलं थांब मी काढून देतो, की एवढ्या गर्दीमध्ये मी तिच्या चपलीतला तो दोरा काढला. विचार करा, काढला का नाही? आ
पण तरी तुम्ही लय लहान समजता मला. मला ना काय झालं
हा काय झालं मित्रांनो? हा मग काय झालं बोल.
मी सांगते दुसरं, हे एक आम्ही बांगड्या भरायला गेलतो दिवाळीच्या टायमाला. आणि ना मला आता ह्यांचं तो एक फोन आहे ना, त्याच्यात जीपे चालू आहे, तर त्याच्यात आमच्या दोघांचं पण अकाउंट आहे. हा म्हणजे एकच अकाउंट आहे ह्यांचं, माझं एकच अकाउंट आहे. तर ना मग ते मी असंच जीपे करायला फोन ना असं थोडं मी म्हटलं का काही मी पुढे बघून येते, मी आणि ताई असं पुढे गेलो, म्हटलं काही आवडलं तर घेईल. तर ह्यांच्याकडून फोन घेतला, मला असं रस्त्यात आवाज, ही भूमी फोन पडल बर का, फोन पडल बर का, हरवू बिरवू नको. मी लहान आहे का फोन हरवायला?
नाही, खरी गोष्ट सांगायला गेलं तर हिच्या हातातून काही पडतं, कारण की हिच्या फक्त शरीराने ही अशी दणगड दिसती, पण हिच्या हाताला डायरेक्ट असं मध्ये चालता चालता गोळ होतो डायरेक्ट हातातून काही सटकून पडतं आणि इतकं सटकून पडतं ना मग का सांगता येत नाही.
नाही
पहिला तिचा मोबाईल सटकून पडला बरं का, सगळंच सटकून पडतं, काहीच नाही असं नाही.
नाही,
काय ग खिशात कुठं हात घालून राहिले?
हम्म.
असे खिशात हात घालू नये. हा तुला कळत नाही काय पैसे बिशे कशाला पाहिजे तुला पैसे?
पैसे आहेत का तुझ्याकडे? मला पैसे नको, पैसे नको का मला?
हा कशाला पाहिजे तुला पैसे? नाही तुला एक रुपये देणार नाही. पैसे कशाला पाहिजे तुला सांग?
राहू दे, माझ्याकडे लय पैसे आहेत.
तुझ्या हा कुठे तुझ्या पैसे?
मी अशी चालते ना रस्त्याने, तसे पडतात खिशातून,
हा गोळा करत चालते का? गोळा करत चालते का? हा हा
खिशातून पडतात. मग कोणी बोललं ना हो ताई तुमचे, मी म्हटलं राहू दे तुम्हाला, असं म्हणते.
हा का जीन्स पॅन्ट घालून फिरते का?
ते एक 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 गड्डी पडते, एक एक लाख रुपयाची अशी गड्ड्या पडतात.
हा आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, मगाशी ही काय बोलली माहिती आहे का मला?
कधी कधी हो?
काय बोलली सांग? असं नाही का मगाशी तुमची हाईट लय मोठी, मला बुटका नवरा पाहिजे होता.
असं नाही हो.
<laughs> अशी बोलली, खरंच बोलली.
नाही, मी असं नाही बोलले, असं नाही बोलले मी. आ? मी म्हणाले नाही बोलले, म्हणाला नाही बोलले मी. नाही म्हणाले
तोंड बंद करून कोण म्हणणार आहे? म्हणली होती बरं की, खोटं नाही बोलत आपण.
मी, असं नाही म्हणले, म्हणा असं नाही.
हा नाही म्हणले, तू नाही म्हणली का? हा मग त्याच्यानंतर काय झालं बाबे?
काहीच नाही झालं. हे लगेच गेले मम्मीला सांगायला.
आरस बिरस ग? हा मम्मीला सांगायला गेलो, मम्मीला म्हणलो मम्मी हे बघ ही अशी बोलते की मला बुटका नवरा पाहिजे होता, तुम्ही लय हाईट आहे. जवळपास माझी हाईट सहा फुटापर्यंतच आहे, आहे ना भूमी? काय
माझी किती माहिती का? चार पॉईंट दहा इंच.
हा चार पॉईंट दहा इंच म्हणजे भूमी साडेचार साडेचार फुटाची. जाऊ द्या, कशी काय असं ना लग्न केले आता, बायको आहे, आहे का नाही?
हम्म.
तर चला मित्रांनो, तू तुझं आवरून घे, मी माझं जातो, मला गावात जायचे नाही, तुला आल्यावर दवाखान्यात घेऊन जातो, इथे जाऊ आपण जवळच.
मी येऊ का? मी येऊ?
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भूमी
बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
चला बाय.
बाय.